येत असताना माझ्या मायमाऊली मला ज्या पद्धतीने स्वागत करत होत्या, कोण कुठल्या भागामध्ये गेल्यानंतर रक्षाबंधन होऊन गेलं तरी आज दोन्ही हात माझे, धनंजयचे, संजयचे, आमच्या विक्रम काळेचे, सगळ्यांचे भरून गेले. भरभरून प्रेम माझ्या मायमाऊली देतात, पाठिंबा देतात. त्यामध्ये म्हणतात की बाबा आमचे पैसे आले, जुलै ऑगस्टचे पैसे दिले, आता दोन तीन दिवस थांबा, सप्टेंबरचे पैसे देखील डीबीटीनं तुमच्या अकाउंटला येतील, काहींच्या अकाउंटला आले असतील. माझी मुलगी, आमची बहीण, आमची आदिती तटकरे खात्याची मंत्री आहे, तिनं आजच मला सांगितलं की दादा मला आता ऑक्टोबर नोव्हेंबरचे पण पैसे द्या, मी त्या पैशाची तरतूद करतो. मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की तरतूद करा, उद्यापासून एक तारीख आहे, ती तरतूद करणार आणि पुन्हा माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबर नोव्हेंबरचे पण पैसे आम्ही देणार. आम्ही शब्दाचे पक्के आहोत. हा अजितदादाचा वादा आहे, हा असा तसाच मोकळा जाणार नाही. आम्ही दिलेला शब्द पाळतो. आम्ही निवडणुकीवर कुठंतरी निवडणूक आहे म्हणून चुनावी जुमला म्हणून आम्ही हे करत नाही. माझ्या मायमाऊली खुरपणीला जातात, माझ्या मायमाऊली घरामध्ये धुणं भांडी करतात, झाडू पोतना करतात, स्वयंपाक करतात, काही काही ठिकाणी कचरा गोळा करतात, काचा गोळा करतात, झोपडपट्टीमध्ये राहतात. अशा पद्धतीनं त्या मायमाऊलींना देखील काही मनामध्ये येत असेल ना की मला पण मी माझ्याकरता काही घ्यावं, तो तिचा अधिकार आहे. तिला मन नाही का? ती तिचं मन मुरडते, तिला जे घ्यायचं असतं मनाला सांगते की नाही, आपल्याला पहिल्यांदा आपल्या नवऱ्याकडे, आपल्या मुलाबाळांच्याकडे लक्ष द्यायचंय. आता मात्र ही ओवाळणी आम्ही त्या आमच्या माय माऊली करता, बहिणी करता दिलेली आहे. माझ्या बहिणींना, माय माऊलींना विनंती आहे, आता हे पैसे तुम्ही तुमच्याकरता खर्च करा, तुम्हाला ज्या गोष्टी करता करायचेत करा. काही माझ्या माय माऊली म्हणल्या की दादा खूप चांगलं झालं. आत्ता देखील मला काही माय माऊली सांगत होत्या, डोळ्यात पाणी आणून आनंदाने हसू चेहऱ्यावर आणून त्या सांगत होत्या, आम्हाला समाधान वाटत होतं. ज्या अपेक्षेने आम्ही या पद्धतीचा निर्णय यंदा अर्थसंकल्पामध्ये घेतला तो उद्देश कुठंतरी सफल होत असताना आम्हाला दिसतोय. काळजी करू नका.